अंधारवाटा उजळून निघाव्या दीपावलीच्या या दिनी, सदैव मंगल हो सर्वांचे हीच कामना मनी. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिकांचे जीवन गौरव अभियान वाळवा तालुका कमिटीच्या वतीने सर्व ज्येष्ठ नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सांगली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील, वाळवा तालुका अध्यक्ष DP Sawant, Walwa तालुका उपाध्यक्ष तानाजी पाटील, वाळवा तालुका महिला अध्यक्ष सुलोचना तानाजी पाटील, वाळवा तालुका कोषाध्यक्ष संभाजी पाटील, जिल्हा सचिव नेवरेकर, वाळवा तालुका सचिव माणिक मोरे.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
सांगली पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. 36,75,000चे 147 महागडे मोबाईल आणि 6 लाखांचे सोन्याचे गंठण तक्रारदारांना केले परत. सांगली जिल्हा पोलीस दलाने नागरिकांचे गहाळ झालेले कोट्यावधी रुपयांचे महागडे मोबाईल फोन आणि सोन्याचे दागिने शोधून त्यांना परत करत अत्यंत कौतुकास्पद कामगिरी केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या हस्ते तब्बल 36,75,000 रुपये किमतीचे 147 महागडे मोबाईल फोन आणि 6 लाख रुपये किमतीचे 5 तोळे सोन्याचे गंठण मूळ तक्रारदारांना परत करण्यात आले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना गहाळ झालेल्या मोबाईलचा तत्काळ शोध घेऊन ते नागरिकांना परत करण्याचे आदेश दिले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली बोबडे यांच्या नेतृत्वाखालील आणि जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यातील अंमलदारांच्या पथकाने तांत्रिक माहितीचा उपयोग करून कसून तपास केला. या प्रयत्नांमुळे पथकाला जिल्ह्याच्या विविध भागातून गहाळ झालेले एकूण 147 मोबाईल फोन शोधून काढण्यात मोठे यश मिळाले आहे. यासोबतच विश्रामबाग पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका फसवणूक प्रकरणी गुन्ह्यातील 5 तोळ्याचे सोन्याचे गंठण किंमत अंदाजे 6 लाख रुपये देखील तक्रारदार यांना पोलीस अधीक्षकांच्या हस्ते परत करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पवार आणि पोलीस उपनिरीक्षक कांचन यांनी केली. पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या हस्ते मोबाईल आणि सोन्याचे गंठण तक्रारदारांना परत करण्यात आले. नागरिकांच्या हरवलेल्या वस्तू परत मिळवून देण्यात सांगली सायबर पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि उत्कृष्ट कामगिरी अत्यंत प्रशंसनीय आहे. सायबर पोलीस ठाण्यामार्फत ही कारवाई यापुढेही अशीच चालू राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. सांगली पोलिसांच्या या प्रभावी आणि तांत्रिक तपास कौशल्यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढली असून पोलीस दलाच्या कार्यक्षमतेवर विश्वास दृढ झाला आहे.